विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपले सर्वांचे यूट्यूब चॅनल job point gurujiमध्ये. तर बघा मित्रांनो, सेंट्रल डिपार्टमेंटमध्ये बघा C I S एफमध्ये तुम्हाला मित्रांनो अकराशे तीस या पदांसाठी ही जाहिरात येणार आहेत मित्रांनो. तर संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर तुमचं जे फिजिकल कसं असणार आहे, तुमचा पेपर कसं असणार आहे, एज लिमिट काय असणार आहे, शैक्षणिक पात्रता कशी असणार आहे, तर मित्रांनो संपूर्ण जे परीक्षा पॅटर्न कसा असणार आहे संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे तुम्ही शेवटपर्यंत हा व्हिडिओ पूर्ण बघा, अतिशय महत्त्वाची माहिती आहे. तर मित्रांनो C I S एफमध्ये सर्वात मोठी बंपर भरती येणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघा. आणि मित्रांनो तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारी घंटेच्या बेल आयकॉनला प्रेस करा, ठीक आहे. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही आता, तर मित्रांनो बघा एकतीस आठ दोन हजार चोवीसपासून तुमची ही ॲड येणार आहे, ऑनलाईन होणार आहे. तर बघू आणि तीस नऊ म्हणजे नऊ या महिन्यापर्यंत तीस नऊपर्यंत तुमची ही तेवीस ऑगस्टपर्यंत ही ॲडची मुदत असणार आहे. तर मित्रांनो चला व्हिडिओला सुरुवात करूया. आपण इथं बघू शकता सी बी टी तुमची परीक्षा असणार आहे, परीक्षा पॅटर्न. तर शेड्यूल कास्ट इथं जे जे स्टेट आहेत स्टेट वाईज मित्रांनो तुम्ही इथं बघू शकता की कशा पद्धतीने मित्रांनो वॅकन्सीज आहेत. तर यू आर बघू शकता, E W S, S C S T I, O B C, total vacancies इथं बघू शकता कशा पद्धतीने जे स्टेट आहेत ते स्टेट वाईज वॅकन्सी इथं देण्यात आलेल्या आहेत. तर मित्रांनो बघू शकता की केरला वगैरे लद्दाख जे तुमचे सर्व जे स्टेट आहेत केंद्रशासित प्रदेश, तर त्यांचे हे बघू शकता मित्रांनो अशा पद्धतीने मित्रांनो त्यांनी इथं एरिया चार्ट दिलेला आहे. या चार्टमध्ये तुम्ही वॅकन्सीज बघू शकता की कोणत्या पदार्थ कोणत्या राज्यामध्ये किती वॅकन्सी आहेत, काय आहेत, आपल्या कास्टाच्या किती आहेत. तर मित्रांनो अशा पद्धतीने मित्रांनो टोटल इथं जागा देण्यात आलेल्या आहेत अकराशे तीस. आणि मित्रांनो तुम्हाला याच्यात एज लिमिट पण मी तुम्हाला सांगणार आहे, संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ थोडा पण अनस्किप न करा, अतिशय महत्त्वाची माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. तर बघू शकता E W S, S C S T, तर मित्रांनो यांना पण सूट देण्यात आली आहे वयामध्ये. तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा एज्युकेशनल तुमचं क्वालिफिकेशन तुम्हाला बारावी सायन्स असणं गरजेचं आहे, ठीक आहे. कॅन्डिडेट इथं बारावी बघू शकता, बारावी equipment qualification from recognised with university science subject, इथं सायन्स सब्जेक्ट त्यांनी देण्यात आलेला आहे. अशा पद्धतीने मित्रांनो एज लिमिट पण तुमचं अठरा ते तेवीस वर्ष आणि जे तीस नऊ दोन हजार चोवीस candidate should be not be hand born. तर मित्रांनो जे अगोदर जन्मले आहे बघा एक दहा दोन हजार एक दॅन बी तीस नऊ दोन हजार सहा या दरम्यान त्यांचा जन्म झालेला, तेच या वयामध्ये बसणार आहेत. आणि एस सी एस टीमध्ये बघू शकता की ई डब्ल्यू एस आहे, ओ बी सी आहे, एस सी एस टी आहे, एक्स सर्व्हिसमॅन आहेत, त्यांना पाच वर्ष सूट देण्यात आली, तीन वर्ष सूट देण्यात आलेली आहे. U U B C sorry O B C, U R, E W S यांना दहा वर्ष सूट देण्यात आलेली आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे.
तर तुमचा पेपर पॅटर्न कसा असणार आहे, काय असणार आहे, तर संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. तर सी I S एफमध्ये सेंट्रल गव्हर्नमेंटची पोस्ट आहे, परमनंट पोस्ट आहे, सर्वात मोठी बिग अपडेट आहे मित्रांनो. तुम्हाला हाईट वगैरे पण किती लागणार आहे तिथं बघू शकता. तुमची जी हाईट आहे एकशे सत्तर सेंटीमीटर हाईट तुम्हाला लागणार आहे फिजिकलसाठी. आणि मित्रांनो तुम्हाला पाच किलोमीटर चोवीस मिनिटामध्ये धावायचं आहे फिजिकल टेस्टसाठी. ठीक आहे, तर अशा पद्धतीने मित्रांनो तिथं बघू शकता मिनिमम हाईट एकशे सत्तर सेंटीमीटर तुमची लागणार आहे. चेस्ट तुमची ऐंशी पंच्याऐंशी लागणार आहे, पाच सेंटीमीटर तुम्हाला एक्सपेंडेड करावं लागेल. तर तसेच बघू शकता की जे जे रिलॅक्सेशनमध्ये आहेत जे रिलॅक्सेशनमध्ये आहेत त्यांना एकशे पासष्ट हाईट इथं देण्यात आलेले आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने मित्रांनो तुम्ही इथं बघू शकता की मिनिमम किती मार्क्स काय असणार आहेत. तर पेपर पॅटर्न कसा असणार आहे, पेपर पॅटर्न बघा, सर्वात इम्पॉर्टंट पाहिजे आहे तुमचा पेपर पॅटर्न. तर इथं बघू शकता तुम्ही मित्रांनो, इथे तुमचं जनरल इंटेलिजन्स आहे अँड रिजनिंग पंचवीस मार्काला असणार आहे, पंचवीस मार्कला. ठीक आहे, ड्युरेशन टाईम एकशे वीस मिनटं तुमचा देण्यात आलेला आहे, म्हणजे तुम्हाला दीड तास टाईम मिळणार आहे मित्रांनो. ठीक आहे, तर अशा पद्धतीने मित्रांनो बघू शकता तुम्ही की एकशे वीस मिनटं कमीत कमी तुम्हाला तिथं टाईम मिळणार आहे. आणि इथं बघू शकता मित्रांनो, सॉरी मित्रांनो, असे दोन तास तुम्हाला तिथं भेटणार आहेत मित्रांनो. ठीक आहे, तर अशा पद्धतीने मित्रांनो तुम्ही इथं बघू शकता की पंचवीस पंचवीस मार्काचे प्रश्न असणार आहे, असा पेपर पॅटर्न तुमचा असणार आहे मिनिमम एकशे वीस मिनिटामध्ये. तर ऑब्जेक्टिव्ह क्वेश्चन असणार आहेत. तर अशा पद्धतीने तुम्ही अगोदर परीक्षा दिलेलेच असाल मित्रांनो, तशाच पद्धतीने स्टाफ सिलेक्शन वगैरे तशा पद्धतीने तुमच्या ही परीक्षा असू शक असणार आहे आणि तशाच प्रकारचे तुमच्या या भरतीमध्ये प्रश्न असणार आहेत. आता बहुतेक उमेदवार जे आहेत ते जी डी वगैरे पेपर दिले, ते पेपर क्वालिफाय झाले, तशाच पद्धतीने हा पण पेपर पॅटर्न असणार आहे. पी एस टी वगैरे सर्व सेम असणार आहे, जास्त काही फरक नसणार आहे मित्रांनो, कारण सेंट्रल डिपार्टमेंटची ही पोस्ट आहे आणि सर्वात मोठी बिग अपडेट तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे तुम्ही बघू शकता की फॉर्म फार फॉर्मॅट बी तुम्हाला दाखवून देतो मित्रांनो, कशा पद्धतीने तुम्हाला फॉर्मॅट फॉर्म वगैरे कशा पद्धतीने भरायचं आहे ते पण तुम्हाला इथं व्हिडिओच्या माध्यमातून दाखवून देतो मित्रांनो. ठीक आहे, तर लवकरात लवकर तुम्ही आता फॉर्म मित्रांनो जेव्हा ही ॲड येणार आहे लवकरात लवकर तुम्ही फॉर्म भरून घ्या. तर सर्वात मोठी ही बिग अपडेट आहे, सेंट्रल गव्हर्नमेंटची ही पोस्ट आहे आणि सर्वात मोठी गुड न्यूज आणि आनंदाची बातमी तुम्हाला आहे. तर अकराशे तीस टोटल अकराशे तीस वॅकन्सीज आहेत आणि सर्व उमेदवारांना ही सर्वात मोठी भरती करणाऱ्या उमेदवारांसाठी आनंदाची बातमी आहे, बिग अपडेट आहे, नवीन अपडेट आहे. तर अशाच नवनवीन अपडेटही सेंट्रल गव्हर्नमेंटच्या, महाराष्ट्र सेंट्रलच्या तर संपूर्ण अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असतात. त्यामुळे तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारी घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे नवीन अपडेट नवीन माहिती तुमच्यापर्यंत लगेच पोहोचत राहील, जे बी मी व्हिडिओ बनवतो ते बी. ठीक आहे मित्रांनो, तेलंगणा वगैरे सर्व जे राज्य आहेत तर राज्य वाईज म्हणजे स्टेट वाईज इथं वॅकन्सी देण्यात आलेल्या आहेत. कशा पद्धतीने वॅकन्सीज आहेत बघू शकता, कोणत्या कास्टला किती आहेत. तर लवकरात लवकर तुम्ही फॉर्म भरून मित्रांनो भरून घ्यायचा. मित्रांनो लवकरात लवकर तुमची ही जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. तर मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.